नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली मला काल एक कमेंट आली होती छावा मूवीबद्दल की मी बघितला का, तर हो, मी छावा मूवी बघितला. फर्स्ट डे लास्ट शो आम्ही बघितला आणि खूप छान मूवी आहे. सगळ्यांनी जरूर पाहावा असा चित्रपट आहे. सगळ्यांची कामं खूप छान आहेत. स्पेशली मला श्री संभाजी महाराज यांचं ज्यांनी भूमिका बजावली आहे ते विकी कौशल आणि औरंगजेबची पण अक्षय खन्ना यांनी खूप आणि खूप मस्तच ॲक्टिंग केलेली आहे. खूप मस्त, सगळ्यांनी आपापल्या भूमिकेला पुरेपूर न्याय दिलेला आहे. तुम्हाला नक्की आवडेल. आणि तर म मी जास्त काही बोलू शकत नाही, कारण ते बोलण्यासारखं नाही आहे, ते फील करण्यासारखं आहे आणि प्रत्येकाने तो अनुभव घ्यावा हेच मी तुम्हाला सांगेन. सो do watch जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल आणि कृपा करून थिएटरला जाऊनच बघा. खूप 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 छान अप्रतिम सादरीकरण. आणि जाताना नॅपकिन घेऊन जा सोबत, स्पेशली महिलांसाठी मी सांगेन. पुरुष हळवे असतील तर त्यांनी पण न्या, पण महिला जास्त करून हळव्या असतात, त्यांना सहन नाही होत काही गोष्टी. नक्की नॅपकिन कॅरी करा, नाहीतर मग तुमचे कपडे बिपडे भिजतील अननेसेसरी. तर ती एक काळजी घ्या आणि स्वतः अनुभवा. आता मी जास्त काही बोलत नाही. आणि हां, आणि मी आजकाल ह्या ज्या सगळ्या अपडेट्स असते ना ते मी इंस्टाग्रामवर देत असते, त्याच्यामुळे त्या दिवशी पण मी इंस्टाग्रामवर अपडेट दिली होती की मी मूवीला जाणार आहे. आणि रादर मी त्या दिवशी इवन पॉडकास्ट जे केलं होतं फोर्टीन फेबचं पॉडकास्ट, तेव्हा पण मी मेन्शन केलं होतं की ह्यानंतर मी मूवीला जाणार आहे. सो येस, मी मूवी पाहिलेला आहे आणि मस्त, मला खूप आवडला, खूप मस्त. आणि खरंच ते डोक्यात फिरत राहतं, तर त्याच्यामुळे तो अनुभव वेगळाच आहे आणि अवर्णनीय आहे. त्याच्यामुळे मी त्याचं काही वर्णन नाहीच करू शकत की कसा होता, काय होता, ते तुम्ही स्वतः अनुभवा. चला एनिवेज आपण आजच्या पॉडकास्टला सुरू करूया. आणि आजचा पॉडकास्ट असणार आहे एका लग्नाची सॉरी दुसऱ्या लग्नाची पहिली गोष्ट. नाही नाही सॉरी दुसऱ्या लग्नाची दुसरी गोष्ट का पहिल्या लग्नाची दुसरी गोष्ट? हां, पहिल्या लग्नाची दुसरी गोष्ट हे एकदम ॲप्ट ठरेल ना, कारण पहिलं तर लग्नच केलं नव्हतं आणि आता लग्न करतोय. पण पहिलं बिन लग्नाची पण स्टोरी होती लग्नासारखीच, आणि आता ॲक्च्युअल लग्नाची स्टोरी आहे. तर खूप कन्फ्युजन होतं आहे, तुम्हाला कळतं आहे की नाही कळतं आहे ते मला माहिती नाही आहे. पण आज आपण बोलणार आहोत कोकणाचं हृदय असलेली लंकिता वालवालकर. सर्वजण विचारत आहेत, बाबा तो गेला कुठे, तो आपला हरियाणवी छोरा ज्याच्याबरोबर सगळीकडे फिरत असायची, अगदी बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड, अचानक हा कुठून उद्भवला? तर ह्याच्यासाठी माझा आधीचा पॉडकास्ट आहे का, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं, त्याची लिंक देईन मी आपल्या आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्या हरियाणवी छोऱ्याला दिला डच्चू, गेला तो. आता गाडी गेली, गाडीबरोबर गाडीचा ड्रायव्हर पण गेला. हां, पण मालकीण तीच आहे, फक्त ड्रायव्हर बदलला. समजला का मंडळी? समज रहे हो? समज रहे हो?
कशाला ना कोणाच्या जखमेवर मीठ चोळायचं, हां, कशाला सारखं सारखं विचारायचं? माहिती आहे लोकांना तरी मुद्दामून विचारतात. हा. तो तिथे दिल ज्याला आशिक, त्याच्या लग्न झालेलं होतं त्याचं, त्याचे तीन तेरा वाजले तिकडे, त्याचं आयुष्य बरबाद झालं, त्याचं आयुष्य बरबाद करून ही आपलं आबाद करायला चालले आहे. बघूया किती आणि काय. आता आपल्या तर शुभेच्छाच आहेत म्हणा, पण असं लोकांचं काही बाबा खरं नसतं, कारण दुसऱ्याला बरबाद करून स्वतः आपण कधीच खुश राहू शकत नाही. ह्याच्या आधी कधी बघितलं आहे का तुम्ही ते फ्लॅट जिथे ही राहत होती, ते कधी असं आतून वगैरे दाखवलं नाही दाखवलं, कारण तेव्हा ती त्या त्याच्याबरोबरच राहत होती. जो आता गायब आहे ना हरियाणवी छोरा, त्याच्याबरोबरच तिथे राहत होती, पण तेव्हा ते दाखवलं नव्हतं. आणि अचानक हा भेटला तसं मग त्याला हळूहळू अंतर देण्यात आलं, कारण हा खूप मोठा बकरा आहे बाबा, असा तसा नाही आहे, नावाजलेला रिनाऊंड ज्याला म्हणतात तसा, असा एकदम म्युझिक इंडस्ट्रीचा बादशाह विशाह असा, म्हणजे उभरता सितारा आहे. आणि येस आहे चांगला दाणकट. त्याच्याकडे काय होतं, तो जॉब गव्हर्मेंटचा, त्याच्याने काय होतं ना, त्याच्याने आपलं असं आमच्या ताईंचं पोट वेगळं आहे, अंगाला लाग लागत नाही, पण भूक खूप मोठी आहे ताईंची, ते अंगावर दिसत नाही ती गोष्ट वेगळी आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याने होणार नव्हतं, वो भूक मिटनेवाली नाही थी. तो ये एकदम परफेक्ट आहे, जसा पाहिजे तसा घावला तर मग हेरला ताईंनी, तर तसं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे त्याला दिलेला आहे डच्चू. परत परत विचारू नका की कुठे गेला कुठे गेला कुठे गेला, आता गेला तो गेला. खरं तर एक्स तिचा वेगळाच आहे, हा तर वाय झेड होता. त्याच्यामुळे जर एक्सला बोलवायचं झालं तर मग अगदी पार सुरुवात एकदम सतराव्या अठराव्या सोळाव्या वरीस धोक्याचं पासून करावी लागेल, मग एक्स पण येईल आणि वाय झेड पण येईल. एकंदरीतच हिच्या वावरण्यातनं कुठेही असं दिसतंय का की असं नवीन असे नवरी आहे जी हे सगळं काही पहिल्यांदा अनुभवते आहे. पहिल्यांदा तर ती डेफिनेटली अनुभवते, लग्न तर पहिल्यांदाच होतंय तिचं, म्हणजे हा सोहळा पहिल्यांदाच होतंय, पण ज्याच्याबरोबर होतंय त्याच्याबरोबर सुद्धा आणि ज्यांच्याबरोबर नाही झालं त्यांच्याबरोबर सुद्धा हिला चांगलाच एक्सपिरियन्स आहे आणि एक्सपिरियन्स्ड नवरी आहे ही, एक्सपिरियन्स्ड व्यक्ती आहे. त्याच्यामुळे हिला काही असं आपण जे म्हणतो ना एक असं लज्जा, एक नवीन असा अनुभव, असं काही नाही आहे. सगळे अनुभव घेतलेले आहेत, एकदम अनुभवी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे ते झलकते तिच्या वागण्या बोलण्यातनं. त्याला जरी आता लोकं काही जबाबदाऱ्यांचं नाव देत असतील, काही लोकं म्हणत असतील नाही ती आतून खूप क कणखर झालेली आहे वगैरे, तर कणखर बिणखर कितीही काहीही असलं ना तरी पण एक ती शालीनता, ती एक मृदुता, ते एक असतंच, ते आपसुकच येतं. जर तुमचं पहि म्हणजे तुम्ही पहिल्यांदा या गोष्टी अनुभवत असाल आणि हिच्या चेहऱ्यावर, हिच्या वागणुकीतनं, हिच्या देहबोलीतनं ते स्पष्ट दिसते की एकदम मुरलेलं लोणचं आहे, एकदम मस्तपैकी एकदम चांगलं तेल सुटलं आहे लोणच्याला. फक्त जो फील काय तो येत असेल ना तो तो बॅकग्राऊंड स्कोअरमुळे येतो. ते जे काही गाणी वगैरे ती लावली आहेत प्रत्येक रीलला किंवा प्रत्येक जे काही शूट आणि जे काही अपलोड केलं आहे त्याच्या मागे जे गाणी जी त्याला दिली आहेत ते त्यानेच ते थोडंफार काहीतरी ते इमोशनल डॅमेज होतं आहे, थोडासा तो फील यायला लागतो आहे. पण जर ती गाणी नसती आणि नुसतंच असं आपण बघितलं असतं तर जसं आपण व्हिडिओजमध्ये बघतोय हिच्या फुटेज जे काही चाललं आहे गडबड वगैरे, तर ते बघून असं असं वाटलं असतं की काही म्हणजे काहीच असं नुसतं करायचं म्हणून एक आपलं खरंच ॲक्च्युली ते तसंच आहे की एक आपलं करायचं म्हणून तो एक सोहळा सगळेजणं करतात आणि आपल्या आयुष्यातला एक मोठा क्षण जो वारंवार नॉर्मल माणसांच्या म्हणजे आपल्या तुमच्या आमच्यासारख्यांच्या जीवनात येत नाही, पण ह्यांच्यासारख्यांना असं वाटतं की आपल्या जीवनात आधी दोन तीनदा आला असला तरी परत कधी येणार की नाही माहिती नाही, हा शेवटचा असावा अशी आशा बाळगून ते सगळा सोहळा करत आहेत. नाहीतर खरं तर तसं काही एवढं करण्याची गरजच नव्हती, कारण हे फक्त नाममात्र आहे. एक लायसन्स असावं, एक त्या नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा, तसंही चाललं असतं. पण यांना नात्याला नाव द्यावंसं वाटलं, त्या नात्याला फक्त नाव देण्यासाठी हा खटाटोप, नाहीतर काही गरज नव्हती. सगळं नातं ऑलरेडी आधी सगळं काही पार करून झालेलं आहे. इतके इतके दिवस, इतके महिने ते काय ऑब्व्हियसली गोट्या तर खेळत नव्हते ना एकत्र राहून. हां, बऱ्याच काही गोष्टी ते त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं कळतंय. आणि अजिबात तर दाजींना तर अजिबात राहवत नाही आहे. बापरे, जिथे बघावं तिथे क्षणाक्षणाला आपला मिठ्या मारतोय, मिठ्या मारतोय. अरे बापरे, हाडं बोचत नाहीत का रे तुला? आणि मातोश्री कशाला एवढ्या रडत असतात मला तेच कळत नाही. आपलं सारखं सारखं रडतायत, त्या बहिणी पण रडतायत. आता त्या बहिणींची आपली आपली कारणं असतील, तेवढी मज्जा मज्जा आता काय ताई करवते की नाही करवते त्याचं टेन्शन आलं असेल. आता काय ते करून घेऊया आपल्या. पण आईचं काय, हे तर चांगलंच म्हणायचं ना काकू, हे तर चांगलं सुखासुखी होतंय, सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे करते, हे चांगलंच म्हणायचं. नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे ना याच्या आधी काय आघात सोसलेत ते, त्याच्या पुढे हे काहीच नाही आहे. अच्छा, ते आठवून रडायला येते का? कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं असेल ना तुम्हाला की हिला कोण करून घेईल म्हणून. हां, प्रत्येक आईला आपल्या मुलीचं माहिती असतं हो, समजूच शकते. तर तुम्हाला हे सगळं स्वप्नवत वाटत असेल आणि पुढचं टेन्शन जास्त येत असेल की काय माहिती आता अजून आता पुढे काय बघायला मिळतंय की काय होणार आहे हे.
हे सगळं नीट होऊ दे, हे असंच राहू दे, हे जे झालं आहे, हे घडलं आहे, हे असंच ह्यांचं नातं टिकून राहू दे, ही आपल्या आपल्या भाबड्या आईची एक इच्छा असेल. ते मनाला कुठेतरी सतत ते टेन्शनने तिला रडायला येत असेल असंच मला वाटतं. कारण हिची दूर राहण्याची काय तिला सवयच आहे. अगदी म्हणजे कळत्या वयात अठरा वर्षाची झाली तशीच हिला खुमखुमी आलेली ना, चॉकलेटसाठी गेली पळून. मग त्याच्यामुळे त्याचा तर आईला काही तेव्हापासनं जी बाहेर पडली तो पाय लावलाच नाही हिने. आत्ता आत्ता काय काय तरी थोडं नावारूपाला आली, ते पण काय काय हातपाय मारून शेवटी काहीतरी एक आपलं एक सेट हे केलं. आणि आता तर ते बीबीनंतर तर काय जास्तच हवेतच उडायला लागली. तर ते आता थोडं घराकडे वगैरे लक्ष द्यायला लागली, घरात त्यांचं काय हवं नको ते बघायला लागली. तसं करून तिने ती परत एंट्री घेतली. तो ऑल टुगेदर वेगळा विषय आहे. पण स्पेशली लग्नासाठी किंवा आता मुलीची पाठवणी वगैरे ह्या सगळ्यांसाठी काकूंना भावना उचंबळून येत असतील असं मला अजिबातच वाटत नाही आहे. पण ते किती ते नाटकं करायचं, किती ते कॅप्चर, म्हणजे अक्षरशः अननेसेसरी नुसता धांगड धिंगा, काही त्याला अर्थ नाही आहे. उगाचच म्हणजे आजकालचे ते लग्न म्हणजे ना लग्न कमी आणि फालतूगिरीच जास्त असते. उगाचच चार चार पाच पाच दिवस नुसतं हा डान्स तो डान्स, हगल्या मुतल्याला डान्स करत बसतात. आ हा आला डान्स, तो आला डान्स, नवरा आला डान्स, नवऱ्याची आई आली डान्स. अरे काय नाचल्याशिवाय काय होत नाही का? का ते येणार नाही आहेत की लग्न होणार नाही आहे? उगाच आपलं वेड्यासारखं नाचायचं आणि असलं काहीतरी डान्स आणि हे ते वाकडे तिकडे चाळे करून आणि नंतर त्याच्यातनं पण ह्यांना रडायला येतं. त्याच्यामध्ये रडण्यासारखं काय आहे? मुळात तर त्या आईवडिलांची जी ड्युटी आहे, जे त्यांचं कर्तव्य आहे, जे त्यांनी करायला पाहिजे, जो त्यांचा मान आहे, कर्तव्य म्हणण्यापेक्षा मान आहे, तो मान त्यांना दिलेलाच नाही आहे. आईवडिलांना नुसतं नाममात्र तिथे उभं केलेलं आहे, फक्त मम म्हणायचं. ह्या मुलांनी जे काही केलं आहे, जे काही थिल्लरपणा लावला आहे, ते फक्त आपण म्हणजे दोघांचेही आईवडील सिमिलर पेजवर आहेत असं मला वाटतं. आता त्याची आपल्याला काही बॅकग्राऊंडची फारशी माहिती नाही आहे, पण बच्चन देण्यात तर एक नंबर आहे की बाबा मी पाठमोरीच प परी बघितलेली आणि मग ती परी आज अशी वळली आहे वगैरे. तर त्याच्यावरनंच कळतं की पोरगं फुल एकदम निब्बा झालेला आहे, आता बाहेर गेलेला आहे, त्याच्यामुळे आता त्या निब्ब्याला काही कंट्रोल करता येणार नाही. आणि एकंदरीतच त्याच्या वागणं बोलणं ह्याच्यावरून असं वाटतं की ते एक आहे बाबा की पोरगं मार्गी लागलं आहे तर लागू दे, उगाचच काहीतरी आता त्याच्यामध्ये बोलून वगैरे ऐकणार तर नाही आहे आणि काय खोडा घालून पण काही उपयोग नाही आहे, कारण का हाताबाहेर गेलेलं कार्टं दिसते. त्याच्यामुळे आईवडील, त्याच्या आईवडिलांचा तर कुठेच म्हणजे कसलाच रोल नाही आहे. म्हणजे लोकांना असं वाटतं की त्यांना मान्य नव्हतं वगैरे आणि त्यांना ते एक कारण असू शकतं, पण त्यांच्या मान्य न मान्याला विचारतंय कोण? इथे दोघंही आपल्या आईवडिलांना विचारत नाही आहे. तिच्या आईवडिलांची स्थिती तर आपल्याला माहितीच आहे, पण ह्याची माहिती नाही आहे इतकंच. पण ह्यांच्या पण आईवडिलांची काही वेगळी स्थिती नाही आहे.
मोठं ते प्री वेडिंग शूट केलं, त्याचं एवढं स्पष्टीकरण दिलं, एवढी एवढं मोठी थिअरी सांगितली की मी माझ्या मैत्रिणींना वगैरे विचारलं की हे कशासाठी करतात, तर ते म्हणाल्या की आपले नवरा बायकोचे लग्नाआधीचे क्षण आहेत ते जपून ठेवण्यासाठी वगैरे ती कॉन्सेप्ट आहे. तर मग मला असं वाटलं की आमचेच का, मग आपल्या आपल्याला तर आता अख्खं आयुष्य याच्याबरोबरच घालवायचं आहे, तर उलट आपले नवरा बायकोचे क्षण म्हणजे लग्नाआधीचे क्षण जपून ठेवण्यापेक्षा आपल्या आईवडिलांबरोबर आपलं जे आता म्हणजे आपण कुमारीच्या ह्याच्यातनं आपण सौभाग्यवती होणार असतो, तर त्या आधीचं जे आपलं आईवडिलांकडचं जे आयुष्य असतं ते थोडंसं आपण आपण साठवून ठेवलं पाहिजे वगैरे. तर कॉन्सेप्ट छान आहे, पण ह्याच्यामध्ये मला एकच सांगायचं आहे की ते तुझ्यासारख्या मुलींसाठी नाहीच आहे बाई. तू तू तुझ्या परीने जे करतेस ना ते बरोबरच आहे. तुला आईवडिलांबरोबरच वेळ घालवण्याचा किंवा त्यांच्याबरोबरच मेमरीज घालवण्याचे जे क्षण आहेत ते जपून ठेवले पाहिजेत. कारण का नवरा तर अगेन तेच मी म्हणेन की नवरा नावाला आहे ना, कारण आता फक्त ते लग्न के करायचं म्हणजे ते एक फॉर्मॅलिटी म्हणून ते नवरा, नाही तर मग ते क्षण वगैरे काय. आणि स्पेशली असंही ह्यांचं तर एक पाऊल पुढेच आहे, पण जनरली ज्या लोकांचं लव्ह मॅरेज असतं, लाईक दोन चार वर्षाची का होईना, अगदी तुम्ही कमीत कमी दोन वर्षाची तरी तुमचा एक डेटिंग पिरियड वगैरे असतो लव्ह मॅरेजमध्ये, तर त्यामध्ये तुम्ही बरेचसे क्षण अनुभवले असतात, त्या त्या मेमरीजच तुमच्याकडे खूप असतात. तर त्याच्यामुळे आत्ताच्या पिढीला स्पेशली लव्ह मॅरेजवाल्यांना हे प्री वेडिंग शूट वगैरे ही कॉन्सेप्ट त्यांच्यासाठी नाहीच आहे. हे कोणासाठी आहे माहिती आहे? ज्यांचं अरेंज मॅरेज आहे, ज्या जे एकमेकांना ओळखत नाहीत फारसे, आत्ता आत्ता ओळख झालेली आहे आणि ज्यांना अजून म्हणजे एकमेकांना चांगलं ओळखता यावं किंवा एक भेटण्याची संधी, एक एकमेकांबरोबर वेळ घालवता यावा, एक क्वालिटी टाईम त्यांचा स्पेंड व्हावा, ह्यासाठी ती कॉन्सेप्ट आहे. तर हिचं तर आणिच चार पावलं पुढे आहे आणि बरोबरच तू केलंस, कारण तुला त्याच्याबरोबर वेळ घालवण्याचा किंवा त्याच्याबरोबर मेमरीज गॅदर करण्याची गरजच नव्हती, कारण ते ते त्याच्याबरोबरच काय तुझ्याकडे तर मेमरीजचा साठा असेल नाही का, तुला मेमरीज तुझ्या आईवडिलांबरोबरच खरोखर गॅदर करण्याची गरज होती, कारण खूप जास्त वेळ खूप लहानपणापासनं च्या तुझा तो चान्स तू गमावलेला आहे आणि त्या सगळ्या मेमरीज तुझ्या त्या मला वाटतं विस्मृतीत गेलेल्या आहेत, तर त्या ताजा करण्याची तुला गरज होती. तर ते तू स्वतःपुरतं बोल, कारण असं असतं ना तर मग ते दोन्ही बाजूने व्हायला हवं होतं ना, कारण त्या मुलाचे आईवडील पण हवे होते. कारण असं तर नाही आहे की तू त्यांच्या घरी राहणार आहेस आणि काय एकत्र कुटुंब पद्धती आहे तर त्याच्या आईवडिलांचा सहभाग, त्याच्या आईवडिलांसाठी पण तीच फिलिंग आहे. ते त्याच्या आई जशी तू घर सोडून जाणार आहे तसाच त्यांचा मुलगा पण घर सोडून जाणार, ते पण इक्वली ना, मग ती पण ती पण कॉन्सेप्ट लागू करा, ती पण कॉन कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस करा. मंडळी, कळते का तुम्हाला मला काय म्हणायचं आहे? कारण पूर्वी फक्त मुलगीच आपलं घर सोडून दुसरीकडे यायची, दुसऱ्या घरात यायची. पण आता मुलगी आपलं घर सोडून दुसऱ्या घरात जातच नाही. मुलगा मुलगी दोघेही आपापले घर सोडून एका तिसऱ्याच घरात प्रवेश करतात. तर मला असं वाटतं की आता दोन्हीकडनं त्या सेमच फिलिंग असतात. कालांतराने जर आपल्याला मुलाचे आई वडील वडीलही रडताना दिसले, त्याची पाठवणी करताना दिसले, तर नवल वाटून घ्यायला नको. आणि मग आपण म्हणायचं की मी माझं कोकणाचं हृदय आहे, कोकणाचं हृदय आहे. आणि मग दुसऱ्यांनी कोणी म्हटलं की हे आपली संस्कृती नाही किंवा ही आपली पद्धत नाही. साधा तुम्ही साखरपुडा झाल्यानंतर चुडा पण नाही भरलात तर असा कुठला साखरपुडा? असा आपल्यामध्ये तर अशी पद्धत नाही आहे ना, केक कट करणं आणि नुसतंच असं म्हणजे हे करणं, काहीतरी सोहळा करणं. एक प्रॉपर आपल्यामध्ये जी पद्धत, आता ते तुम्ही केलीत की नाही केलीत, की ती मीडियावाल्यांनी कवर नाही केली, मीडियावाल्यांचं जाऊ दे, पण तुम्ही तरी तुमच्या व्लॉगमध्ये ते दाखवलं का? नाही. तुमच्या व्लॉगमधनं पण तुम्ही फक्त आणि फक्त धिंगाणाच दाखवताय. मग लोकं जर म्हणाली तर त्याच्यात वावगं काय? मग तुम्ही नाव तरी बदला. जर तुम्ही असं म्हणाल की हा माझा प्रश्न आहे आणि माझं लग्न कुठल्या पद्धतीने व्हावं हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे, तर तुझा प्रश्न आहे ना, तर मग तू तुझं जे नाव आहे ते पण बदल. मग प्रत्येक वेळेला लोकं कोकणाशी कनेक्ट नाही करणार ना. जर तुझं असं म्हणणं आहे की प्रत्येक वेळेला काय कोकण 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 संस्कृती, कारण तुझं नाव आहे ना म्हणून ते लोकं कनेक्ट करतात. आणि तू त्याच नावाने मोठी झालीस ना, त्याच नावाने लोकांना टोप्या लावल्यास, मग आता का आता का त्याच्यापासून फारकत घेतेस? आणि हे असं पार्टी आणि कॉकटेल पार्टी, कॉकटेल हां ते सुद्धा, असं पण नाही की बाबा बॅचलरेट पार्टी किंवा असं काहीतरी, ते पण नाही, नुस एकदम कॉकटेल. कॉकटेल म्हणजे माहिती आहे ना मंडळी, ही कुठल्या कोकणातली संस्कृती आहे? नुसता आणि नुसता निव्वळ थिल्लरपणा. काय तो डान्स, काय ते हातवारे आणि काय एकेकाचा अवतार, आणि सगळे एकदम झिंगलेले होते. ही कुठली संस्कृती? हे असं असतं कोकणामध्ये? नुसतं मालवणी बोललं, नुसतं कोकणी भाषा बोललं म्हणून आपण ती संस्कृती जपतो असं नाही होत. संस्कृती जपणं काय असतं ना, ते रानमाणूस वगैरे असे जे आहेत ना त्यांच्याकडनं शिका. आणि ही तर ही हिच्यावरती आणि दहा जणं व्ह्यूज छापतायत. तो तर हिचा सखा परम मित्र तो तर आहेच शेट्टा, तो शेट्टा तर करतोच आहे. तो तर आपला सगळं ए टू झेड जे ही टाकते ते तो ते तो पण आपला त्याचं चालू आहे. नाही बरोबर आहे ना, हिच्या कामाला एवढं लागल्यावर आपलं काम कसं सोडणार? मग हिच्या कामातनंच तो आपलं काम पण काढून घेतोय. आणि नॉर्मली जेव्हा मुलाकडचे मंडळी ते जेव्हा येतात तेव्हा आपल्या घरातली जी मोठी माणसं असतात ते त्यांना घ्यायला जातात, ते त्यांना रिसीव्ह करायला जातात, त्यां त्यांचं जे मान पान असतं ते करतात. हे काय आहे? ही कुठली पद्धत आहे की स्वतःच उठून जायचं? प्रत्येक ह्याला आपली ही पुढे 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 पळते नुसती, आणि ती असं असं आहे एवढीशी अशी सुकाटलेला वाळका बांबू, पण असं चालताना तर अशी चालेल की बाप रे, एकदम भाईच एकदम कोणतरी. आणि कुठे गेले हिचं एक नातेवाईक नाहीत, त्या दोन बहिणी आणि आई वडील, ते आई वडील कुठे कोपऱ्यात घुसलेले असतात, ते सोडलं तर कोणी नाही, नुसतं मित्रांचा गोतावळा वगैरे. ते गावाला गणपतीला काका बिका येतात, त्यांना काय डायरेक्ट लग्नाचंच आमंत्रण दिलं का की तुम्ही लग्नातच या बाबा, आधी माझ्या इथे काही येऊ नका, साखरपुड्याला नाही, हळदीला नाही, चुडा भरायला नाही, कशाला कशालाच नाही. लग्नात तरी आले होते का? बहुतेक त्यांना लग्नातच बोलवलं आहे. आणि तसंही ऐकून असं आहे की बाबा आजूबाजूचे तर कोण हिला उभंच करत नाहीत, त्याच्यामुळे वाडीतले कोण आले असण्याचा तर संबंधच येत नाही. म्हणून ही दूरदूरच्या दुसऱ्या दुसऱ्या इकडच्या लोकांना पकडून आणते, दुनियाभरचे मित्र गोळा करून ठेवलेत आणि वर सांगते की मला मैत्रिणीच नाही, मैत्रिणीच नाही. अरे मैत्रिणी का नाही ते सगळ्या जगाला माहिती आहे. सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्यांनी सांगितलं असेल आपल्या आपल्या मुलींना, बाबा हिच्या नादी लागू नका नाही तर तुम्ही पण वाया जाल. तर मुलींना लांबच ठेवलं असेल, मुलांना पण ठेवलं असेल, पण मुलं कशी ऐकत नाही ना, मुलांचं काय एवढं त्यांना धाकात ठेवता येत नाही, सुटतातच ते किती पण हे केलं, जितकं थांबवण्याचा प्रयत्न करू अतिच करतात. म्हणजे ते ह्युमन नेचरच आहे, मुलं काय मुली काय. पण मुलींना थोडं तरी कंट्रोल करून ठेवलं असेल गावातल्या वाडीतल्या लोकांनी, थोडे मुलांचं काय ते मुलंच मग झाले मित्र, मित्रमंडळीच गोळा झाली. आणि हिच्या बहिणीला मला एक कानमंत्र द्यायचं आहे, बाई तू जास्त आवाज करू नको, जास्त हुशार व्हायला जाऊ नको, अति बोलू नकोस, ठीक आहे. काय म्हणे की मी मुंबईत शिकते ना, मुंबईत शिकले मग शिव्या द्यायला म्हणजे यायला लागतात, तिकडे सगळेजण शिव्या सर्रास देतात, लहान लहान मुलं पण शिव्या देऊन जातात. हो का? काय मुंबईवर थापू नकोस तू, काय कुठल्या मुंबईच्या गोष्टी करते आणि कुठल्या तू मालवणाच्या गोष्टी करते जिथे एकदम असं संस्कार आणि एकदम चांगलंच बोललं जातं. म्हणजे मुळात संस्कार आणि शिव्या त्यांचा काही फरक पडत नाही, काही काही भाषांमध्ये एकदम कॅज्युअली शिव्या दिल्या जातात. तर त्याच्यामुळे मुंबईमध्ये राहते म्हणून मला शिव्या यायला लागल्या आणि गावाकडे शिव्या देत नाहीत किंवा मालवणामध्ये नाही, मालवणात अरे बाबा आमचा जन्म पण गेला मालवणी घरातच, समजलं ना. उंडगेचा आंडगेचा हे सगळ्या गोष्टी ह्या काय मग काय मुक्ताफळं आहेत का की काय अमृतवाणी आहे? शिव्याच आहेत ना या. मग ह्या कुठल्या भाषेतल्या शिव्या आहेत?
मग काय उगाचच कुठल्याही कु प्रदेशावरती, कुठच्या तरी राज्यावरती, ह्याच्यावरती नाव ठोकणं हे कितपत योग्य आहे? उगाचच काहीतरी म्हणजे मुंबईला काही म्हणजे वाईट बोलायचं तर ती त्याच्यामध्ये मुंबई कशाला येता मरायला मग तिकडे? सडा ना तिथेच. एवढं आहे ना तुम्हाला, एवढा एवढी खुमखुमी आहे, एवढा पुळका आहे ना, तर तसंच तुमचे वडील येत नाहीत ना, जसं त्यांना नाही यावं असं वाटतं तसं तुम्ही अख्खं आयुष्य घालवा ना तिकडेच. ती इकडे कशाला येता मरायला? ही हिची पण ती बहीण आता लग्न आहे ती लंकिता, अख्खं आयुष्य इथे घालवलं, इकडे म हे करून झाली, मोठी झाली आणि नाव तिकडचं. फक्त पुढे करायला, फक्त आपलं चॅनल मोठं करायला असले यांचे खरे चेहरे. असल्या एवढं होतं तर मग राहायचं ना तिकडेच. एवढंच जर मुंबईचं पाणी चांगलं नाही आणि मुंबईमधनं जर तुम्हाला जर असे वाईट गोष्टी तुमच्यावर हे होतात, तुम्ही फार मोठ्या संस्कारी ना, सोळा सोळा सतरा सतरा वर्षाच्या असताना पळून जाणारे. बोलायला लावू नका, समजलं ना? नंतर बोललं की मिरच्या झोंबतात, गडे हुए मुडदे उखडले म्हणतात. मग खरं तसं बघायला गेलं ना तर गावच्या पोरी जास्त आहेत, चार पावलं पुढे आहेत. उगाचच मुंबईचं नाव फक्त नावाला नुसतं खराब करायचं म्हणून खराब करायचं. मुंबईच्या मुलांनी ना मुंबईचीच मुलगी करावी, पण गावची करू नये, कुठल्याच गावची करू नये, उरफाट्या कुठल्या. आणि ते ड्रेस डिझायनर वगैरे अतिशाणे यांचे, तिथे तिचे कपडे ते स्टीम आयर्न वगैरे करत होती. तर हे कशाला, हे पण आहे का तुमच्या सर्व्हिसमध्ये? तर म्हणते नाही, आम्ही मी हे सगळं नाही करत, हे फक्त स्पेशली तुझ्यासाठी, स्पेशली लंकितासाठी, नाहीतर बाबा ब्राईड्स बाकीच्या पण मागतील असं करून मी हे सगळ्यांसाठी करत नाही हा, हे मी फक्त. अरे एकतर ते द- गोष्ट दाखवू नका, जी गोष्ट सर्रास होत नाही ना सर्वांसाठी ती गोष्ट दाखवू नका. आणि जर तुम्ही दाखवलीच तर त्यावर मग असं तरी म्हणू नका, कारण बाकीच्या ब्राईड काय तुला चिंचोके देतात का गं? हां, त्यांच्याकडनं पैसेच घेतेस ना, तेवढेच पैसे घेते ना का कमी घेते? चांगलेच घेते. मग त्यांचं नाही करायचं, मग त्यांच्या अपेक्षा होतील, मग ते त्या त्या काय रिकाम टेकड्या आहेत, त्यांच्या हाताची मेहंदी गेली तरी चालेल, त्यांचं मी नाही करणार, कारण माझं जे काम आहे तेच मी करणार, त्यांनी माझ्याकडनं अपेक्षा करू नका. आणि मग हिने अपेक्षा म्हणजे हिच्यासाठी स्पेशल करायचं का? हिने काय दिले तुला? सुवर्ण मुद्रा दिल्या की काय दिल्या? पैसेच दिले ना, मग ते काय वेगळं देतात, मग हिला का वेगळी ट्रीटमेंट? फालतूपणा नुसता. आणि काय ती एक एक लग्नाची थीम ठेवतात मला काय कळतच नाही. ते तुतारी काय आणि ते मावळ्यासारखे कपडे वगैरे काय घालून त्याच्या मागून येणार आणि ते छत्री वगैरे पकडणार आणि त्याच्यावरती श्री वगैरे लिहिलेलं असणार. म्हणजे तू काय, तू हे लोक स्वतःला काय देवी देवता समजतात की कुठले राजे महाराजे की राणी महाराणी समजतात? हे काय हे ही म्हणजे तेच then again, हा काय ही कुठल्या प्रकारची संस्कृती आहे? हा तर संस्कृतीचा अपमान आहे. आणि तो ढिप्पी, त्याचा तर काय बाबा इतका गचाळ माणूस आहे ना तो, काय ते मास्क लावून आला, ते मास्क काढ म्हटल्यावर ते मास्कनेच काढून तोंड बिंड पुसायला लागला आणि तसाच खा खायला वगैरे बसला. इतकं घाण, ते इतकं कसं तरी वाटत होतं ना, अजिबात स्वच्छता नाही. त्या माणसाकडे बघून मला किळस येते.
आणि काय तर त्याला कान पिळायचा मान वगैरे दिला. हिला कोणच नाही ना, कारण हिला घरचे कोण विचारतच नाही. घरचा कुठला भाऊ आणि काय सख्खा तर नाहीच आहे, आणि चुलते वगैरे काय आजूबाजूचे कोण आहेच नाही. आणि जे जुने जुने मित्र आहेत हिचे, एवढं मित्र, इतकं गोताळा गोताळा, ते सगळे राहिले बाजूला आणि ह्याला मान दिला कालच्या आलेल्याला. म्हणजे इतकं ह्यांचं सगळं फेक आणि इतकं फेक, प्रचंड फेक, सगळं इतकं खोटं आहे ना. त्यांची केमिस्ट्री खोटी आहे, त्यांचं एकमेकांकडे पाहणं आणि हे सगळं जे शूट आणि ते जे काही आहे ते ते खोटं आहे. सगळं काही म्हणजे पूर्ण मला तो सेटअप ते सगळं काही जे आहे ना ते अक्षरशः म्हणजे ती बरोबर म्हणते की मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की शूटिंगच चालू आहे, शूटिंगच चालू आहे. कारण हे सगळं फील करण्यासाठी ना ते जे नाविन्य असतं ना, तो नवखेपणा जो असतो ना तोच मिसिंग आहे. तेच नसल्यामुळे सगळं शिळं पाकं झाल्यामुळे ते आता बळबळच आणावं लागतंय, ते सगळं दाखवावं लागतंय. त्याच्यामुळे हे जे काही चाललं आहे हे फक्त आणि फक्त शूटिंग आहे आणि शूटिंग विदाऊट इमोशन्स आहे. जस्ट एक आपला आपला रोल प्ले करतायत, असंच काहीसं आहे. हिचं पण काहीसं वहिणाबाईसारखंच चाललं आहे, नुसतं एक एक व्हिडिओ म्हणजे का काही अर्थ नाही आहे. उगाचच आपलं मेन मेन टाकायचं सोडून फालतूचंच काहीतरी टाकत बसली आहे. एक एक तर म्हणजे एक दिवस मेहंदी तर अख्खा दिवस मेहंदी मेहंदी मेहंदी, सकाळपासनं म्हणजे ज्या दिवशी मेहंदी लागणार आहे त्या दिवशी सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत काय वाटेल ते नॉर्मल लोकं बोलतायत चालतायत ते आपलं उचलून टाकायचं. मग एक दिवशी गेम्स तर अख्खा दिवस तेच गेम्सचंच काय चाललं आहे, विदाऊट एडिटिंग जसंच्या तसं रॉ फुटेज टाकत सुटली आहे ती. बास, म्हणजे असे किती भाग येणार आहेत, अर्थहीन भाग येणार आहेत, आता ते पाहण्यासारखं ठरेल. अजून तर हिचं हिच्या व्हिडिओज, हिच्या व्लॉगमध्ये अजून हिचं लग्नही झालेलं नाही आहे, ते कधीपर्यंत होईल अजून मला वाटतं एक आठवडा जाईल त्याला. बघू आता काय होतं आहे. आजच्यापुरतं इतकंच, जेवढं मला गॅदर करता आलं, जेवढं जे मला वाटलं ते मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.